नमस्कार मंडळी, 2026चा अधिक मास म्हणजे आध्यात्मिक शक्तीचा अत्यंत पवित्र कालखंड. या महिन्यात केलेले उपाय साध्या दिवसांपेक्षा काही पटी अधिक प्रभावी होतात. आज आपण जाणून घेणार आहोत घरबसल्या करता येणारे चार सर्वात शक्तिशाली उपाय. दीपदान, तुलसीपूजन, पाणीदान, गाईला चारा. या उपायांच्या मागे केवळ श्रद्धा नाही, तर शास्त्र, विज्ञान आणि ऊर्जा सिद्धांत दडलेला आहे. मंडळी, यातील कोणताही उपाय साधा नाही. योग्य पद्धतीने केला तर आयुष्य बदलणारा ठरतो. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे अधिक मासातील एक दिवशी करायची गुप्त पद्धत, जी तुमच्या घरात समृद्धीचा प्रकाश उजळू शकते. अधिक मासाचे गूढ महत्त्व. अधिक मासातील ऊर्जा इतर महिन्यांपेक्षा वेगळी असते. विश्व शांत असतं, चंद्राची गती धीमी, मन अधिक अंतर्मुख. हा काळ म्हणजे शुद्धीकरणाचा महिना. भौतिक नव्हे, तर मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरण. या महिन्यात केलेले साधे उपायही मनावर खोल परिणाम करतात. उदासी कमी, शांतता वाढ, घरातील विद्याचा नाश हे सर्व या कालात सहज होऊ शकते. म्हणून आपण पहिले पाहणार आहोत यातील सर्वात प्रभावी उपाय. दीपदान. दीपदान म्हणजे दीपदान अंधारातून प्रकाशाकडे. दीप म्हणजे फक्त आग नव्हे, तर दीप म्हणजे ऊर्जा, दीप म्हणजे संकल्प, दीप म्हणजे जीवन असे शास्त्रात सांगते. तामसो मा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्ग म्हणजे दीपदान आहे. दीपदान अधिक मासात इतके शक्तिशाली का आहे? कारण प्रकाशाची लहर, कंपने मनातील नकारात्मकता वितळतात. तुपाच्या दिव्याने घरात सात्विक ऊर्जा निर्माण होते. दीप म्हणजे संकल्प, संकल्प म्हणजे दिशा. दीपदान कसे करावे? सूर्यास्तानंतर दिवा लावा. दिव्यात तूप, शक्य असल्यास गाईचे तूप. एक छोटा संकल्प बोला: हा प्रकाश माझ्या घरात, मनात आणि जीवनात शांती आणो. दीपदान करताना म्हणायचा मंत्र: ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर्ग जनार्दन. हा मंत्र मानसिक अस्थिरता शांत करतो. दीपदानाचा परिणाम: घरातील भांडणं कमी, तणाव कमी, नशीब उजळते, मनाची तीव्र चिंता कमी करते, कार्यातील अडथळे दूर करतात. दीपदान हा उपाय इतका प्रभावी आहे की केवळ 11 दिवसात बदल जाणवू लागतो. तुलसीपूजन, धन, आरोग्य आणि शांतीचा स्तोत्र. तुलसी म्हणजे देवी, देवी म्हणजे शांती, करुणा आणि समृद्धी. अधिक मासात तुलसीचे महत्त्व शतकापासून वर्णन केले गेलेले आहे. तुलसीपूजन का करावे? तुलसीचे वातावरणातील बुरशी, नकारात्मकता आणि दुष्ट स्पंदने नष्ट करण्याचे सामर्थ्य वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध आहे. तुलसीचा सुवास मन शांत करतो. तुलसीचा स्पर्श केला की हृदयचक्र संतुलित होते. तुलसीपूजन कसे करावे? सकाळी तुलसीला पाणी घ्यावे.
तिला चंदन, हळद, अक्षदा अर्पण कराव्या. दिवा लावावा. 11 वेळा ओम नंदिनी नमः जप करावा. सायंकाळी तुळशीची ओटी भरावी. कुंकू, हळद असे लावावे. तुलसीपूजनाचे फायदे: घरातील असंतोष दूर, आर्थिक स्थिती सुधारतात, वाईट स्वप्ने आणि भीती कमी, आरोग्य सुधारतात, मनाची शांती होते. तुलसी भक्तीची सुंदर कथा. एकदा लक्ष्मीजीने विष्णूला विचारले, अधिक मासात तुलसीला एवढा मान का दिला? विष्णू म्हणाले, कारण तुलसी मनापासून दिलेले प्रेमाचा अर्पण आहे. ही कथा सांगते, देवाला मोठ्या वस्तू नकोत, मनाची प्रामाणिकता हवी असते. पाणीदान जीवनाचे सर्वात पवित्र दान. पाणी म्हणजे जीवन. पाण्याशिवाय अस्तित्वच नाही. अधिक मासात केलेले पाणीदान खूप पुण्यकारक मानले जाते. पाणीदान का का करावे? कारण जगातील सर्वात मोठा दान म्हणजे जीवनदान. <clears throat> पाणी जीवन. शास्त्र सांगते, जो पाणी देतो त्याला देव चंद्रासमान शांतता देतात. पाणीदान कसे करावे? सोपे आहे. घरासमोर एखादी भांडी ठेवा, त्यात पाणी भरा. पक्ष्यांसाठी स्वच्छ पाण्याचे भांडे रोज भरा. पिकनिक स्पॉट, मंदिराजवळ किंवा बसस्टॉपवर पाणी ठेवा. विशेष पद्धत: अधिक मासात सोमवारी पाणीदान केले तर चंद्रदोष दूर होतो किंवा नाहीसा होतो. पाणीदानाचे फायदे: घरातील मानसिक अस्थिरता कमी, कुटुंबातील भांडण कमी, आरोग्य सुधारते, भीती कमी, आर्थिक अडथळे कमी करते. एक छोटी कथा. एकदा एका वृद्धाला तहान लागलेली. रस्त्यात कुणी पाणी दिलं नाही. शेवटी एका गरीब माणसाने त्याला पाणी दिलं. वृद्धाने आशीर्वाद दिला, तू आयुष्यभर कधीही दुःख पाहणार नाही. त्या वर्षी त्या गरिबाचा व्यवसाय वाढला, आरोग्य सुधारले, कुटुंब प्रगती पावत गेले. ही कथा सांगते, पाणीदानाचे जीवनदान. गाईला चारा. कर्मशुद्धीचा सर्वात प्रभावी उपाय. गायीचे महत्त्व शास्त्रात असामान्य आहे. गायीला केलेली सेवा म्हणजे संपूर्ण विश्वाची सेवा आहे. गायीला चारा द्या. गायीला धरती म्हटले जाते, कारण ती पृथ्वीसारखी मातृशक्ती आहे. तिच्या श्वासात, दुधात, स्पर्शात सात्विक ऊर्जा असते. गायीच्या आशीर्वादामुळे ग्रहदोष कमी होतात. गायीला काय द्यावे? सर्वात उत्तम अर्पण हिरवा गवत चारा, चपाती, गूळ, गुळाची भाकरी, फळे. प्लास्टिक किंवा उरलेले अन्न देऊ नये. करण्याची विधी: गायीसमोर दोन्ही हात जोडावेत. मनात सांगावं, देवी, माझ्या घरातील दोष दूर करा. मग हळुवारपणे चारा द्यावा. फायदे: पितृदोष कमी, राहू-केतू ग्रह सौम्य, व्यवसायात अडथळे कमी, गर्भिष्ठ ताण कमी, घरातील संकटे शांत होतात. महत्त्वाची कथा: कृष्ण बाल्यावस्थेत गायीची सेवा करायचे. एकदा यशोदामाई म्हणाल्या, कृष्णा, तू इतका गायींत का रमतोस? कृष्ण हसून म्हणाले, माई, गायी माझ्यातील प्रेम जागं करतात. याचा अर्थ गायीची सेवा म्हणजे प्रेम वाढवणे. अधिक मासात हा उपाय अत्यंत शक्तिशाली ठरतो. अधिक मासातील गुप्त उपाय. हे उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, पण पूर्ण निस्वार्थ भावनेने. आता सांगतो तो उपाय फक्त अधिक मासात करायचा आहे. पुरुषोत्तम संकल्प. दीपदान. सायंकाळी दिवा लावा आणि मनात एक वाक्य बोला, पुरुषोत्तम प्रभू, माझ्या घरातील, मनातील आणि जीवनातील अंधार हटवून शांती आणि समृद्धी दे. हा संकल्प मनातील नकारात्मकता भेदतो. मंडळी, अधिक मास म्हणजे देवाला भेटण्याचा महिना नव्हे, स्वतःला भेटण्याचा महिना आहे. दीपदान तुमचा प्रकाश वाढवतो. तुलसीपूजन तुमचे मन शुद्ध करते. पाणीदान तुमची करुणा वाढवते आणि गाईला चारा तुमचे कर्म हलके करते. ही चार उपाय तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलू शकतात. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला कमेंट्समध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.